पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं ग्रीन मार्शल पथक प्लास्टिक बंदीची कारवाई करण्यासाठी पिंपरीतील कपडा मार्केटमध्ये गेले असता प्लास्टिक बंदी असतानाही प्लास्टिक मिळून आल्याने अधिकाऱ्यांनी व्यापाराचा दंड भरावा लागेल असे सांगितले. यावेळी व्यापारी आणि महानगरपालिका अधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक होऊन तणावाचे वातावरण निर्माण झाले. या गोष्टीचा निषेध म्हणून पिंपरीतील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली आहेत.
आज पालिकाचे अधिकारी लोक जे बाजारात आले, आमच्या दुकानात शिरले आणि पालिकाचे अधिकारी असून पालिकाचे एक किंवा दोन अधिकारी यायला पाहिजे, त्याच्याबरोबर जे 25-25 30-30 मार्शल आमच्या दुकानात आतमध्ये घुसून आमची पूर्ण दुकानाची झडती घेत आहेत आणि प्रत्येक गल्ले आणि ड्रॉवर उघडून पाहतात आणि त्यांची भाषा जी आहे, भाषा एकदम अशी आहे की आम्ही काय आरोपी आहे किंवा ही आहे. आणि 51 मायक्रॉनची प्लास्टिक जे आहे आम्ही आज वापरतो आहे, पण 75 मायक्रॉनची जर नियमामध्ये असेल तर ते बाजारात उपलब्ध नाही आहे. तर आम्ही करावा काय आणि गिराकांना बांधून धान्य बांधून द्यावा कशात? आज जे कारवाई झाली ते बिलकुल आम्ही निषेध करतो आहे त्याचा. त्यांचं वागणं बिलकुल बरोबर न होता आज बिलकुल. श्याम अर्जुनदास मेंगराजानी, किराणा and dry fruit association अध्यक्ष.
आपल्या दुकानात ज्यावेळी आले होते ते इन्स्पेक्टर लई रूड बोलत होते. बोलताना तर पण त्यांना कळत नव्हतं काय बोलायचं काय नाही. आणि 353 जे कायदा आहे त्याचा त्यांनी जरा धमकी देऊन आमच्याकडून 5,000 रुपये ते पावती केलेली आहे. आणि ज्यावेळी मी म्हणलो त्यांना की 11 वाजलेत, आता 11:15 वाजलेत, आतापर्यंत धंदा झाला नाही, कसं काय तुम्हाला 5,000 द्यायचं? ते म्हणला, अधिकारी म्हणला तिथं तुम्ही मार्केटमध्ये 20 पण भेटतो, ते का नाही घेत तुम्ही? ही अशी पद्धत जी आहे ना ही महानगरपालिकाची, ही एकदम चुकीची आहे, एकदम बेकार काम आहे हे. हे आम्ही व्यापारी माणूस आहोत, आम्ही थोडी हे आहोत, काय गुन्हेगार थोडी आहोत, आम्ही व्यापारी आहोत. आम्हाला तुम्ही दुकानात येऊन तुम्ही दांडके दाखवणार, मार्शल घेऊन येणार, दांडके दाखवणार, कसं काय जमणार आहे याची मागणी हीच आहे. त्यांनी जे त्यांचे जे कारवाई आहे त्यांनी शांतप्रमाणे करू द्या, काय हरकत नाही. पण 353ची धमकी देऊन त्यांनी करू नये, कारण त्यांचीच भाषा चांगली नाही आहे तर 353 होणारच, का नाही होणार? त्यांचीच भाषा तरी चांगली असायला पाहिजे आम्हाला बोलायला. Pawan Gereja, Pawan dry fruit and spices, Pimpri.
तर या ठिकाणी पिंपरी कॅम्पमध्ये प्लॅस्टिकच्या वापराबद्दल पालिकेतर्फे काही कारवाई करण्यात आलेली होती. त्या संदर्भामध्ये व्यापारी बांधवांच्या काही अडीअडचणी होत्या. त्या संदर्भामध्ये त्यांचं निवेदन घेण्याकरता व कारवाईच्या बाबतीमध्ये 75 मायक्रॉनचं जे शासनाचा नियम आहे त्या अनुषंगानं प्लॅस्टिकची 75 मायक्रॉनच्या बॅग्स त्यांना उपलब्धतेबद्दल प्रोडक्शनच्या लेवललाच अडचणी आहेत. तर त्या बाबतीमध्ये त्यांनी असं सूचित केलेलं आहे की सध्याच्या स्तरावरती 51 मायक्रॉनच्या जे उपलब्ध आहेत त्याच आम्हाला अलाव करा अशी त्यांची मागणी आहे. त्या बाबतीत वरिष्ठ कार्यालयांशी आम्ही याच्यामध्ये चर्चा केली जाईल. त्याचबरोबर काही कर्मचाऱ्यांनी कारवाईच्या वेळेस काही त्यांच्या बिहेवियरबद्दल किंवा वागणुकीबद्दल काही त्यांच्या शंका होत्या, त्या बाबतीतही आम्ही संबंधित कर्मचाऱ्यांना योग्य ती समज देण्याची काळजी घेत आहोत. आणि तसंच माझं या निमित्तानं पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिक असतील, सर्व व्यापारी बांधव असतील, त्यांनाही विनंती आहे की आता 5 जूनला आपल्याकडं पर्यावरण दिन आहे, तर नागरिकांनी सुद्धा कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर करावा. बाजारामध्ये भाजीपाला किंवा इतर गोष्टी खरेदी करताना कापडी पिशवीचा वापर करावा. खरं असेल तर आपण डबेसुद्धा वापरू शकतो, परंतु हेच प्लास्टिक हे अत्यंत घातक आहे. हेच प्लास्टिक आपल्या ड्रेन्समध्ये, नाल्यामध्ये चोक होतं, त्यामुळं पुरासारख्या समस्या होतात, याच्यासारखं कॅन्सरसारखा धोका उद्भवतो. तर माझं नागरिकांना देखील आव्हान आहे, हे शेवटी प्रशासन, शासन आणि नागरिक आणि या सगळ्यांच्या समन्वयातून आपल्याला मार्ग काढून आपल्या पर्यावरणाचं आणि या वसुंधरेचं संरक्षण करावयाचं आहे.